Indrayani.
Indrayani, ए Indrayani.
मोठे बाई, ते मी अभ्यास करत होते.
ते दिसतंय का मला? ते जरा बाजूला ठेव, बाजूला ठेव. हे बघ, हे बघ, इथं बघ, घे बघ काय. काय गोड दिसतेस ना तू. बालकीर्तनकार Indrayani सोपान वाडीकर. आता तुम्ही नुसते बालकीर्तनकार नाही, तो एकदम फेमस कीर्तनकार झालाय, एकदम मोठ्या. <laughs> आ पाहतेस ना तू, केवढं मोठं कीर्तन आहे, केवढं मोठं ते होर्डिंग लावलंय तुझं. आता नुसता अभ्यास नाही करत बसायचा, कीर्तनाची तयारी करायची. आता एवढी माणसं येणार, तुझं कौतुक करणार, मग तयारी पण जोरात हवी की नाही? काय?
अय इंदे, अगं दप्तर घेऊन बाहेर जात असते शाळेत, आत कुठे निघाली तू? हा
काय नाही, ते खोलीत दप्तर ठेवत होते, मला जायचं ना कॅरम खेळायला मंदिरात.
ऐ सोंगते, अगं कॅरम फिरम नंतर ती बॅग आण माझ्याकडे. सोड. तुझ्या आत्तोबानी काय आणलंय बघ तुझ्यासाठी.
काय आणलंय?
डोळे बंद कर. ए मिचके, असलं मिचक्या डोळ्यानं बघायचं नाही. बंद एकदम, म्हणजे बंद, घट्ट बंद करायचे डोळे. कर बंद, गच्च बंद करायचे एकदम. काय केले का?
हो. हो.
नक्की बघत नाही ना कुठून पण?
हो. फ्रॉक किती छान आहे. कशासाठी आणला? मला आणला का?
<laughs> अगं नाही, तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी आणलाय. काय तू
तुम्हाला एवढा छोटा फ्रॉक होणार आहे का?
<laughs>
बरं, माझा वाढदिवस नाही काही नाही, तुम्ही असंच कसं आणला?
असाच कसा? अगं बाल कीर्तनकार Indrayani देवीचं मोठं कीर्तन होणार आहे म्हण. आणि असल्या मोठ्या माणसाला असं छान छान कपडे नको का? हा?
<laughs>